हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण जे इडलीचं पीठ आहे शिल्लक राहिलेलं त्याच्यापासून छान असा भरपूर भाज्यांचा वापर करून अप्पे बनवणार आहोत. खूपच हेल्दीरेसिपी आणि टेस्टी, एकदम करायला सोपी आणि कमी तेलाचा वापर करून कुरकुरीत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे अप्पे बनवले आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आणि साहित्य पण तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला किंवा पळवला तर तुमची रेसिपी चुकू शकते. अशा प्रकारे आपण अप्पे करणार आहोत. ते तुम्ही असेच खाल्ले तरी पण छान लागणार आहेत. खूप सुंदर रेसिपी, टेस्टी. हे बघा मस्तच झाले आहेत. अगदी भरपूर भाज्यांचा आपण येथे वापर केला आहे. हे बघा माझ्याकडे इडलीचं पीठ शिल्लक होतं, म्हणलं चला आता त्यामध्ये छान आपण असं भरपूर भाज्या टाकून अप्पे करूयात. वेगळा असा पदार्थ पण होईल खायला आणि त्यानिमित्ताने भाज्या पण सर्व पोटामध्ये जातील. हे बघा कसं घट्टसर आपलं मिश्रण तयार आहे. त्यामध्ये तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि छान असं हेल्दी नाश्ता बनवू शकता, कारण आपण इथे तेलाचा किंवा तुपाचा कमी प्रमाणात वापर केला आहे. खूपच छान, चविष्ट आणि आपल्या हेल्थसाठी खूपच उपयोगी अशी रेसिपी आणली आहे. त्यासाठी बघा मी ह्या भाज्या घेतल्या आहेत. कोबी घेतला आहे, गाजर, कोथिंबीर, हिरवी मिरची, शिमला मिरची, लसूण, कांदा आणि टॉमॅटो घेतला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. येथे पालेभाज्यांचा पण तुम्ही वापर करू शकता. भरपूर अशी मी कोथिंबीर टाकली आहे आणि भरपूर भाज्या टाकल्या आहेत. त्या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. मुलं किंवा मोठी माणसं पण भाज्या खायच्या म्हणले की कंटाळा करतात. मग अशा प्रकारे तुम्ही त्यांच्यासाठी हेल्दीरेसिपी बनवू शकता. त्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. हळदीने रंग पण छान येईल आणि चव पण छान लागते. आणि मी जिरे टाकले आहेत अख्खे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपल्या इडलीच्या पिठामध्ये मीठ अगोदरच आहे. आणि अर्धा चमचा मिरची पावडर टाकली आहे आणि जे मिश्रण होतं इडलीचं ते मी त्या टा त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असं हलवून घेणार आहे. बघू शकता आपण इथे भाज्यांचं प्रमाण जास्त आहे माझं, त्यामुळे त्यानिमित्ताने काय होतं भाज्या पण खाल्ल्या जातात आणि भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे आपल्याला पचायला सोपं आणि आपल्या हेल्थसाठी खूपच उपयुक्त अशी रेसिपी आणली आहे.
ज्यांना तेल तेल तूप कमी खायचं आहे त्यांच्यासाठी तर ही पर्वणीच आहे. अगदी कमी तेलाचा तुपाचा वापर करून बनवली आहे मी. जे आप्पे पात्र आहे ना त्याला मी फक्त एकदाच तूप लावणार आहे. बघू शकता आपण, मी येथे तुपाचा वापर करते आहे. तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलाचा पण इथे उपयोग करू शकता. सर्व जे आहे या आप्पे पात्र, त्या आप्पे पात्रामध्ये आपण थोडं थोडं तूप टाकणार आहोत. आणि जे मिश्रण आपण बनवलं होतं भाज्या टाकून इडलीचं, ते आपण चमच्याच्या साहाय्याने त्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे खूपच हेल्दीरेसिपी आहे. वजन कमी करणाऱ्यांसाठी तर अगदी पर्वणीच आहे. खरंच खूप छान आहे. अशा प्रकारे करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे चविष्ट आणि भरपूर भाज्यांचा वापर, फायबरयुक्त अशी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे मैत्रिणींनो. जर रेसिपी जरा जरी आवडली ना तर चॅनलला लाईक करा आणि जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि तुमच्या मित्र मित्र मैत्रिणींमध्ये फॅमिलीमध्ये शेअर करा, नवीन रेसिपी आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला पटकन ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर आपण पाच मिनटा पाच मिनटासाठी मध्यम गॅसवर झाकण ठेवलं होतं. पाच मिनटानंतर आपण झाकण काढलं आहे. हे बघा, चमच्याच्या साह्याने मी काढत आहे. बघा किती सुंदर आपले अप्पे तयार होत आहे. बघा, एक बाजू छान अशी शेकल्या जातीये. बघा किती सुंदर कलर पण किती सुंदर आला आहे आपल्या आप्प्यांना. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सहज अगदी निघतात आपले अप्पे. आपण ह्या आप्प्यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर केला आहे. तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, ज्या आवडत नाही त्या स्किप करू शकता. आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे जर मुलं खाणार असतील तर तुम्ही कमी जास्त करू शकता. एवढी सुंदर रेसिपी, हेल्दीरेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. अशा प्रकारे आपण सर्व अप्पे पलटी करून घेणार आहोत, म्हणजे त्याच्या दोन्ही बाजू आहेत त्या छान शेकल्या जातील. अगदी मस्तच सर्वांना आवडणारी इडली, अप्पे, डोसे हे पदार्थ अगदी सर्वांनाच खूप आवडतात, मुलांना तर खूप आवडतात. हे बघा किती छान रंग आला आहे. पुन्हा आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढले. बघा अशा प्रकारे आपण पुन्हा त्या पलटी करून घेणार आहोत.
सुंदर अशी रेसिपी इडलीच्या पिठापासून अप्पे बनवले आहेत आपण. त्यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा वापर केला आहे. हे बघा, अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं आहे. मधली बाजू ती बरोबर गॅसच्या मधोमध असते, मग आपण ते जे अप्पे आहेत ते इकडच्या बाजूला टाकणार आहोत कडेला. कडेचे आहेत ते थोडेसे कच्चे राहतात म्हणून ते आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे म्हणजे छान आपले सर्व अप्पे व्यवस्थित शेकले जातील, कुठलाही अप्प कच अप्पे कच्चे राहणार नाहीत. हे बघा किती सुंदर झाले आहे आणि रंग पण किती सुंदर आला आहे, कारण आपण इथे हळद टाकली आहे आणि लाल मिरची पावडर मी रंगासाठी टाकली आहे. छान असा रंग येतो त्याने आणि चव पण छान लागते, कारण माझ्या लाल मिरची म पावडरमध्ये धणे जिरे आहेत, त्यामुळं स्वाद पण खूप सुंदर लागतो. हे बघा, मी तुम्हाला एक दाखवते किती सुंदर झाले आहेत इडलीच्या पिठापासून अप्पे बनवलेले. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघू शकता आपण किती सुंदर झाले आहेत. भरपूर भाज्यांचा वापर केलेले अप्पे, इडलीच्या पिठापासून केलेले अप्पे, आणि तुम्ही असेच खाल्ले ना तरी खूप सुंदर लागणार आहेत, कारण आपण येथे मिरची, हिरवी मिरची पण टाकली आणि लाल तिखट पण टाकला आहे. तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही, मी येथे खोबऱ्याची चटणी केली आहे, त्याचा व्हिडिओ नाही दाखवला मी, तर तुम्ही चटणीबरोबर खाऊ शक शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता आणि असेच खाल्ले तरी खूप सुंदर लागतात. बघा किती सुंदर अगदी चटणीबरोबर सर्व केले आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. बघा किती सुंदर झाला आहे. भरपूर भाज्यांचा वापर करून केलेले आपले इडलीच्या पिठापासून तयार केलेले अप्पे. चला तर मग पटकन लाईक करा आणि रेसिपी आवडली तर शेअर करा, छान छान कमेंट करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आपली आणि आपल्या परिवाराची. Bye bye.